साप झाडावर चढण्यात कसे पटू येते.
हो का?
हा
नाही, या दगडापासून
इथं जाळ का केला ही का घाण पेटवाय?
नाही निघणार कुठली नाही नाही, इथे गेले म्हणून ते सगळं काय कळलं नाही.
होय नाही यार.
आठ आहे साप.
दिसला
हो हो, दिसला.
लक्षात का?
बाजूला.
इकडे इकडे मोठा नागराव काय
नाग आहे.
काढा ही सगळी चला दगड. आता कोण काय
असं ओढून जमत नाही काय?
हाडकं तुटते ना त्यांची.
पुढं तोंड आहे, पुढं तोंड आहे. त्या दगडाखाली तोंड आहे. हा.
हा दगड उलट उलट नाही तिथं काय उलट वडल्या हाडकं त्यांची हे होते ना, सुटते ना.
पडले मरणार काय? आयुष्यपत
सागर पण घेत नाही व्यवस्थित.
कुठं गेलं दिसना झालं मला.
कशी फडके. मित्रांनो हा बघू शकताय, हा आहे इंडियन स्पेक्टिकल Cobra, भारतीय नाग. इथं बालाजीनगर आहे, भारती विद्यापीठाच्या शेजारी.
लक्ष्मण पवार, लक्ष्मण पवार.
लक्ष्मण पवार यांच्या घरासमोर हा जळणाचा दगडाचा ढीग टाकला, याच्यामध्ये हा अडवून आलेला आहे. आपण वारंवार नेहमी सांगत असतो की घरासमोर अशी अडगळ ठेवू नका, त्या अडगळीमुळे हे सापांना लपायला जागा मिळते. त्या अडगळीत उंदीर घर करतात व उंदरांना खाण्यासाठी साप आपल्या घराजवळ येतात. त्यामुळे घरासमोर स्वच्छता नेहमी ठेवा. घराच्या आसपास स्वच्छता ठेवल्यानं काय होईल, उंदीर होणार नाही, तेव्हा परिणामी त्याचा की साप येणार नाही. हा इंडियन स्पेक्टिकल Cobra आहे, भारतीय नाग आहे. याची लांबी कमीत कमी 5 ते 6 फुटाच्या दरम्यानचा आहे. एवढा मोठा हा नाग आहे. हो, याला कशा रीतीने रेस्क्यू करता येते आपल्याला? हा एक दगड काढावा लागेल. कसा काढणार आहे? काढ दगडा शिस्तीत, त्याला लागलं नाही पाहिजे. वरच्यावर उचलायचं, त्याच्या वरचा अगोदर बारका दगड काढून ये.
केव्हा वरचा दगड त्याच्या अंगावर.
काय खात होता ह्यो? बेडूक खाल्लाय बे. या इंडियन स्पेक्टिकल कोबराला सुरक्षितरित्या आपण रेस्क्यू केलेला आहे. लक्ष्मण पवार याचं एक अभिनंदन किंवा आभार, त्यांना साप न मारता आपल्याला इथपर्यंत बोलवणं पसंत केलं. साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, तो आपल्याला चावण्यासाठी इथं येत नाही, तो उंदीर खाण्यासाठी किंवा इतर भक्ष्य खाण्यासाठी येतोय. फक्त त्याच्यापासून सुरक्षित आपण राहिल्यानंतर आपल्याला कोणताही धोका होणार नाही. साप मारू नका, साप हा शेतकऱ्यांचा मित्र. काही वेळापूर्वी जो आपण इंडियन स्पेक्टिकल Cobra पकडलेला आहे त्याला इथे नैसर्गिक ठिकाणी आणून रिलीज करतोय.
बघू शकताय हो, इथं परिसर कसा आहे, एकदम नैसर्गिक परिसर आहे. या सापाला एकदम सेफली इथं तो राहू शकतोय. बरोबर, भारतीय नाग ओळखणे एकदम सोपं आहे. आपल्याकडे म्हण आहे की त्याच्या पाठीवरती 10चा आकडा असतो, म्हणजे ऍक्च्युअली 10चा आकडा नसतो, त्याच्या हुडवरती हुड मार्क असतो. ते लोक ग्रामीण भाषेत 10चा आकडा वगैरे वगैरे काहीतरी बोलतात. अंगावरती गव्हाची डिझाईन असते, कधी पिवळसर तर कधी जरा काळपट रंगामध्ये येतो हा. व शत्रूची चाहूल लागतात असा उभा राहतो पाना काढून. बघू शकताय काय साईजचा हा Cobra आहे, फुल साईजचा Cobra आहे. अतिशय सुंदर असा साप आहे हा. बघू शकता निसर्गात कशा रीतीने मुक्त झालेला आहे. काय स्पीड आहे सापाचं. साप झाडावर चढण्यात कसे पटू येते ते बघू शकताय. हा Cobra झाडावरती चढून बसलेला आहे. वर झाडावर चढून बसलाय ना, तो कुठं लक्षात पण येणार नाही की अशा ठिकाणी येतो, दिसून सुद्धा येत नाही की कुठं आहे तो. ठीक आहे.